शेतकरी बंधूंनो, आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष दोन हजार तेवीस चे औचित्य साधून तिफण फाउंडेशन, महाराष्ट्र शासन, कृषी विभाग, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड व एम नव्वद टेक्नॉलॉजी यांच्या वतीने महामिलेट क्विझचे आयोजन करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष दोन हजार तेवीस निमित्ताने आयोजित MahaMilletsQuiz मध्ये सहभाग घ्या. उद्देश: पौष्टिक तृणधान्याची ओळख, पौष्टिक तृणधान्याचे आहारातील महत्त्व इत्यादी बाबत जनजागृती करणे, पौष्टिक तृणधान्य लागवड व उत्पादन वाढीस चालना देणे, विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वातावरणातून पौष्टिक तृणधान्याची आवड निर्माण करणे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कोण पात्र आहे? विद्यार्थी, शेतकरी, कृषी विद्यापीठ, शैक्षणिक संस्था, सामान्य नागरिक. ॲप डाउनलोड कसे कराल? ॲप डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मधील लिंकचा वापर करावा किंवा सोबतचा क्यू आर कोड स्कॅन करा. ॲप डाउनलोड केल्यावर कसे वापराल? ॲप ओपन करा. स्पर्धक म्हणून नोंदणी करण्यासाठी एक स्टुडंट इंडिव्हिज्युअल वर क्लिक करा. आपले खाते तयार करा. दोन Create new account sign up वर क्लिक करावे. तीन आपला मोबाईल क्रमांक टाकून नेक्स्ट या बटनावर क्लिक करावे. चार लघु संदेशाद्वारे प्राप्त झालेला ओ टी पी टाकून व्हेरीफाय करावे. पाच साइन अप वर क्लिक करून आपले संपूर्ण नाव, मोबाईल क्रमांक, पासवर्ड तसेच कन्फर्म करण्यासाठी पुन्हा तोच पासवर्ड टाका. सहा आपण कोणत्या गटात स्पर्धा खेळणार आहोत यापैकी एका गटाची निवड करा. पहिली ते सातवी, आठवी ते बारावी, कॉलेज गट, खुला गट. सात आपला संपूर्ण पत्ता साठी आपला जिल्हा निवडा. आठ आपला तालुका व गाव निवडून पत्ता पूर्ण करा. नऊ आपला संपूर्ण पत्ता झाल्यावर आपणास इतरांकडून रेफरल कोड प्राप्त झाला असेल तर तो लिहून सबमिट बटनावरती क्लिक करावे. अशा पद्धतीने आपले रजिस्ट्रेशन अगदी कमी वेळात पूर्ण होईल आणि आपले प्रोफाईल तयार होईल. लॉग इन कसे कराल? ॲपमध्ये लॉग इन करण्यासाठी आपला मोबाईल क्रमांक आणि जतन केलेला पासवर्ड टाकावा, म्हणजे स्पर्धा खेळण्यासाठी ॲप खुले होईल. आता आपणास ॲपमध्ये ब्लॉग, क्विझ, व्हिडिओ, न्यूज हे मुख्य स्क्रीनवर दिसेल. तसेच मुख्य स्क्रीनच्या खालील बाजूस अनुक्रमे होम, डोनेट, लीडर बोर्ड आणि प्रोफाईल दिसेल. क्विझ खेळण्यापूर्वी आपणास क्विझ हा ऑप्शन निवडण्यापूर्वी सूचित करण्यात येते की मिलेट्स म्हणजेच पौष्टिक तृणधान्य, भरडधान्य संदर्भातील माहिती ब्लॉग, व्हिडिओ तसेच न्यूजच्या माध्यमातून पहिल्यांदा पहावी आणि मगच क्विझचा ऑप्शन निवडून स्पर्धा खेळण्यासाठी तयार राहावे.
आता क्विझ खेळण्यापूर्वी आपली भाषा निवडा. MahaMilletsQuiz ही तीन फेऱ्यांमध्ये, म्हणजे लेव्हल वर खेळवली जाणार आहे. एक पहिल्या फेरीमध्ये दहा प्रश्न असतील आणि त्यातील विजेत्यांना डिजिटल सर्टिफिकेटची लिंक प्रोफाईलमध्ये पाठवून सदरचे प्रमाणपत्र डाउनलोड करता येईल. पहिल्या फेरीतील विजेते दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश करतील. दोन. या फेरीमध्ये एकूण शंभर गुण असतील, पैकी ऐंशी गुणांसाठी वीस प्रश्न विचारण्यात येतील. प्रत्येक प्रश्नासाठी चार गुण. उर्वरित वीस गुण प्राप्त करण्यासाठी स्पर्धकांना स्वतःचा रेफरल कोड देऊन जास्तीत जास्त इतर तीन जणांना इन्व्हाइट करावे लागेल. प्रति इन्व्हाइटेड पार्सन पाच गुण राहतील. तसेच किमान एक ऑर्गनायझेशन, स्कूलची नोंदणी करावी लागेल. एकाच ऑर्गनायझेशन, स्कूलची नोंदणी करायची असून त्यासाठी पाच गुण राहतील. दुसऱ्या फेरीतील विजेत्यांना डिजिटल सर्टिफिकेटची लिंक प्रोफाईलमध्ये पाठविण्यात येईल आणि त्यांना तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश दिला जाईल. तीन. तिसऱ्या फेरीमध्ये स्पर्धकांना शंभर गुण प्राप्त करण्यासाठी चाळीस प्रश्नांची बरोबर उत्तरे द्यावी लागतील. प्रति प्रश्न दोन पूर्णांक पाच दशांश गुण याप्रमाणे. अशा प्रकारे तिसऱ्या फेरीतील राज्य पातळीवरील प्रत्येक गटातील पहिल्या पन्नास विजेत्यांची निवड करण्यात येऊन त्यांना पारितोषिक वितरण कार्यक्रमात प्रमाणपत्र देण्यात येईल व त्यामधील पहिल्या तीन विजेत्यांना टॉपर्स ना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन गौरविण्यात येईल. आपण सर्वांनी MahaMilletsQuiz मध्ये सहभागी होऊन देशपातळीवरील मोहिमेला उत्स्फूर्तपणे जागतिक पातळीवर पोहोचविण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. ॲपची इतर वैशिष्ट्ये. एक. ब्लॉगच्या माध्यमातून आपणास पौष्टिक तृणधान्यांची नावे, माहिती, पोषणमूल्ये, लागवडीच्या पद्धती, आहारातील महत्त्व, रेसिपी विषयीचे ज्ञान प्राप्त होईल. दोन. व्हिडिओच्या माध्यमातून आपणास पौष्टिक तृणधान्यांची दृकश्राव्य स्वरूपातील माहिती सहजपणे समजण्यास मदत होईल. तीन. न्यूजच्या माध्यमातून देशपातळीवरील इतर राज्यांमध्ये सुरू असलेल्या पौष्टिक तृणधान्यांची मोहिमेविषयी दूरगामी माहिती मिळेल. चार. डोनेटच्या माध्यमातून आपणास तिफण फाउंडेशनच्या विविध उपक्रमांना सढळ हस्ते आर्थिक मदत करता येईल आणि एकप्रकारे शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करता येईल. आपल्या बहुमूल्य सूचनांची आम्ही W W W dot Tifan India dot O R G वर किंवा Tifan foundation at Gmail dot com वर प्रतीक्षा करू आणि त्या सूचनांचा अवलंब करण्यासाठी प्रयत्नशील राहू. चला तर मग MahaMilletsQuiz मध्ये सहभागी होऊया.